भाईनं लिहिलंय भाई, त्याचा बिनकामाचा टॅलेंट आहे की मी कोणत्या पण मुलीची आयडी शोधून देऊ शकतो मित्रांना.
हा, म्हणजे थोडस हिंट कळाली का कुठून पण मित्रांना तेच काम करून होतं. माझ्या आयुष्यात पोरी नाहीये, मला ते शोधण्यात मजा येऊन जाते की चला भाई आपल्यामुळे काहीतरी होतंय असं.
एकदम भाई, एकदम टाळ्या भाई. एकदम अशी टफ वाली आयडी कोणी शोधली की तू एकदमच कोणाला पाहिजे होती?
एकदम भारी किस्सा सांगतो.
हा सांग भाई.
आता आहे ना शॉर्ट असं नाव नाही सांगणार, पण मी जिथं राहतो ना माझ्या बाजूला आहे ना ती फॅमिली आहे, त्यांच्याकडे ना एक मुलगी यायची. तिचं नाव बिव आम्हाला काहीच नव्हतं माहिती, पण तिच्या घरचे तिला गुड्डी बोलायची नाही का. आता शोधायचं कसं आहे, गुड्डीच माहिती, त्याच्या पुढचं काय माहितीच नाही. मग ना मी ते तिच्या घरच्यांना फेसबुकवर शोधायचो, म्हणजे माझ्या बाजूच्या फेसबुकवर कुठं आहे का नाही. ते काका सापडले पण ते भेटले नाही. मग त्याच्यानंतर मावशी भेटल्या आणि मावशींच्या याच्यात जाऊन मला तिचे पप्पा भेटले, पप्पांवरून मम्मी भेटली आणि मम्मीच्या याच्यावरून तिचा फोटो भेटला. तिच्या फोटो नंतर मला कळलं का फेसबुकवर तिचं नाव लावण्य आहे आणि लावण्यावरून मी इंस्टाग्रामवर लगेच आयडी शोधला.
तुझ्यावर मित्रा नेटफ्लिक्सची डॉक्युमेंटरी येणार आहे.
Full video Marathi legends YouTube चॅनलवर आहे, पटकन जाऊन बघा.